जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 10 व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या श्लोकाला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. मनाचे श्लोक क्रमांक 10. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी. देहे दुःख ते सुख मानी तजावे, देहे दुःख ते सुख मानी तजावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. पूज्य रामकृष्ण परमहंसांना जेव्हा घशाच्या कर्करोगाने ग्रासले त्यावेळच्या त्यांच्या वेदना स्वामी विवेकानंदांना म्हणजेच त्यांच्या नरेंद्रला पाहवत नसत, म्हणून ते त्यांना बोलू नका अशी कळवळून विनवणी करीत असत. त्यावर माझ्या देहात जीव असेपर्यंत लोकांचे शंका समाधान करीत राहणार हे त्यांचे ठरलेले उत्तर. ते स्वामींना म्हणत, बाळ निरन, भगवंताची प्रीती लागल्यावर देहाचे अनित्य लक्षात आल्यामुळे देहापासून होणारे दुःख सुखकारकच वाटावयास हवे, कारण त्यामुळे भगवंताची आवड आठवण अधिकाधिक दृढ होते आणि त्यामुळेच देहबुद्धीचे विस्मरण पडत जाते. तात्पर्य सांगायचे असे की नित्यानित्य सारासार विवेकानेच देहबुद्धी क्षीण होते. नित्यानित्य सारासार विवेकानेच देहबुद्धी ही क्षीण होते. हे होते मनाचे श्लोक क्रमांक 10 यावरील कथा. पुढील निरूपण व मनाचे श्लोक त्यावरील कथा श्रवण करण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.